आळीमाळ व कळमपाडा सहभागातून गणेश विसर्जन उत्सव थाटात माटात साजरा. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आळीमाळ व कळमपाडा या सहभागातून गणेश विसर्जन उत्सव करण्यात आला. भारतीय व आदिवासी संस्कृतीनुसार प्रत्येक वर्षी उत्साहात साजरा केला जाणारा गणेशोत्सव व कळमपाडा या विशेष आकर्षणाचा ठरला. गणेश विसर्जन मिरवणुकीत सर्व गावातले नागरिकांनी मोठ्या उत्साहानं सहभाग नोंदवत एकता आणि बंधुतेचं दर्शन घडवलं. गणेश विसर्जनासाठी झालेल्या नागरिकांनी भक्तिभावानं जल्लोष साजरा केला. श्री शंकर चौधरी, पंडित भोये, रामदास चौधरी, सीताराम चौधरी, भगवान कांबडी, सुनील भोये, ज्ञानेश्वर भोये, अर्जुन चौधरी, पांडू कांबडी व मंडळाचे अध्यक्ष भगवान कांबडी व इतर ग्रामस्थ मित्रमंडळ सार्वजनिक उपस्थित राहून सांबळ, तारपा या पारंपरिक वाद्यांचा गजरात घोषणांच्या आरोळ्यात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देत पारंपरिक वातावरणात विसर्जन मिरवणूक पार पडली. यावेळी आळीमाळ व कळमपाडा या लोकांनी दाखवलेली एकतेची भावना उपस्थित नागरिकांना भावली. स्थानिक नागरिकांनी सांगितलं की गणेशोत्सव हा आनंद, बंधुता आणि एकतेचा संदेश देणारा उत्सव आहे. यावर्षी आळीमाळ व कळमपाडा इथं खऱ्या अर्थानं थाटामाटात सामंजस्यानं साजरा करण्यात गणेश विसर्जन करून मोठ्या भक्तिभावानं पार पाडण्यात आला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी जयेश राऊत, त्र्यंबकेश्वर.